Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
साल्हेर किल्ल्याच्या पठारावर निर्जनस्थळी झालेल्या दुहेरी खुनाचा उलगडा. जमिनीच्या वादातून हत्या झाल्याचं नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखाकडून उघड. 22 नोव्हेंबर 2024 रोजी जायखेडा पोलीस ठाणे हद्दीत साल्हेर किल्ल्याच्या डोंगरावर दोन अज्ञात इसमांचे मृतदेह कुजलेल्या अवस्थेत मिळून आले होते. मयत इसमांनी परिधान केलेले कपडे व अंगावरील चीज वस्तूंवरून त्यांची ओळख पटवण्यात आली होती. यातील मयत हे रामभाऊ गोटीराम वाघ, वयवर्ष 60, राहणार गोपाळखडी, तालुका कळवण, नरेश रंगनाथ पवार, वयवर्ष 63, राहणार कळवण, तालुका कळवण असं असल्याचं निष्पन्न झालं. सदर घटनेत अज्ञात आरोपींना अज्ञात कारणावरून दोन्ही इसमांना डोक्यावर, चेहऱ्यावर व मानेवर कशाने तरी घाव घालून जीवे ठार मारून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं मृतदेह निर्जनस्थळी डोंगरावर टाकून दिले होते. याबाबत जायगडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मयत दोन्ही इसम मिसिंग असल्याबाबत दिनांक 13 नोव्हेंबर 2024 रोजी अभोणा पोलीस ठाण्यात नोंद असल्याचं निदर्शनात आलं होतं. सदर घटनेबाबत नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव ग्रामीण विभाग नितीन गणापुरे यांनी तात्काळ दखल घेऊन सदर खुनाचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा व जायखेडा पोलिसांना सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे व जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांनी वरील गुन्ह्यातील मयतांबाबत सविस्तर माहिती घेतली. यातील मयत हे 13 नोव्हेंबर 2024 पासून कळवण परिसरातून सटाणाच्या दिशेनं मोटारसायकलवर गेले असल्याची माहिती मिळाली. त्यावरून तपासाची चक्रे फिरवून स्थानिक गुन्हे शाखा व जायखेडा पोलीस पथकानं सतत 2 दिवस साल्हेर किल्ला व केळझर धरण परिसरात पाळत ठेवून 6 संशयितांना ताब्यात घेतला असून त्यांनी सदर गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. विश्वास दामू देशमुख, वय 36 वर्ष, राहणार केळझर, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. तानाजी आनंदा पवार, वय 36 वर्ष, राहणार खालप, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. शरद उर्फ बारकू दुगाजी गांगुर्डे, वय 30 वर्ष, राहणार बागुडी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. सोमनाथ मोतीराम वाघ, वय वर्ष 50, राहणार गोपाळखडी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. गोपीनाथ सोमनाथ वाघ, वय वर्ष 28, राहणार गोपाळखडी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. अशोक महादू भोये, वय वर्ष 35, राहणार सावरपाडा, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. वरील संशयितांना गुन्ह्याच्या तपासात विचारपूस केली असता त्यांनी यातील संशयित सोमनाथ मोतीराम वाघ व मयत रामभाऊ गोटेराव वाघ यांच्यामध्ये जमिनीच्या मालकी हक्कांवरून वाद होता.
मयत रामभाऊ यास त्याचा मित्र नरेश रंगनाथ पवार हा सदर वादात कळवण कोर्टात मदत करत होता. या रागातून संशयित सोमनाथ वाघ यांनी वरील संशयितांच्या जमवाजमव करून मयत इसमांना धनाचा साठा आहे असं सांगून साल्हेर किल्ल्यावर बोलावून त्यांची काठी, कुऱ्हाड व दगडानं डोक्यावर, मानेवर व अंगावर वार करून निर्घृण हत्या केली. तसेच पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं दोन्ही मृतदेह निर्जनस्थळी साल्हेर पठारावर सोडून मैताच्या मोटारसायकलची सुद्धा विल्हेवाट लावली आहे. वरिष्ठांनी सदर गुन्हा उघडकीस आणण्यासाठी केलेले मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे व पथकाला अथक परिश्रम करून कोणताही गोष्टीचा सुगावा नसताना सदर दुहेरी खुनाचा गुन्हा 48 तासांच्या आत उघडकीस आणला आहे. वृत्तसंकलन विभाग, Hindwi Swarajya News, Nashik.